तर महाडमध्ये मतदानाच्या दिवशी झालेल्या राड्यानंतर प्रशासन सज्ज झालेलं आहे. महाड शहरात जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानं जमावबंदी जारी करण्यात आलेली आहे. तर मतमोजणी केंद्राबाहेर दोनशे मीटर परिसरात विनापरवाना प्रवेशबंदी करण्यात आली आहे. S R P एफचे एकशे दहा जवान, एकशे तीस पोलीस कर्मचारी आणि अधि-, अधिकारी असा तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. दोन तारखेला महाडमध्ये मतदान झालं होतं, त्यावेळेला मोठा राडा झाला होता.
आढावा घेतलाय प्रतिनिधी Sachin Kadam यांनी. आपण पाहूया तिथे कशी परिस्थिती आहे.
रायगड जिल्ह्यामध्ये आज महाड नगरपालिकेचा निकाल जाहीर होतो आणि या ठिकाणी आपण आता आहोत. आपण जर का पाहिलं तर रायगड जिल्ह्यामधल्या महाड नगरपालिका हा क्षेत्र हे सेन्सिटिव्ह मानलं जात आहे, कारण या ठिकाणी शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये तुंबळ हाणामारी झाली होती निवडणुकीदरम्यान आणि त्याच दरम्यान रिव्हॉल्वर त्याचप्रमाणे लाठ्याकाठ्या देखील सापडल्या होत्या. आणि त्यानंतर जर आपण विचार केला तर महाडमध्ये प्रचंड मोठा असा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. साधारणतः दोनशेपेक्षा अधिक पोलीस जवान या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. आपण जर इथली वेगळी परिस्थिती पाहिली तर जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने या ठिकाणी जमावबंदीचे आदेश देखील पारित करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे जे निवडणुकीचा निकाल लागणार आहे, महाड नगरपालिका इमारत आहे, त्या इमारतीच्या क्षेत्रापासून दोनशे मीटरच्या अंतरापर्यंत जमावबंदी देखील लागू करण्यात आली आहे. परवानगी नसणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला या परिसरामध्ये एंट्री नसणार आहे. एकंदरीत जर का परिस्थिती पाहिली तर महाड नगरपालिकेच्या इलेक्शनच्या दरम्यान, निवडणुकीच्या प्रत्यक्ष निवडणुकीदरम्यान जी जी घटना घडली, वाद झाला, तसा कोणताही प्रसंग या दरम्यान निर्माण होऊ नये याकरता शासन यंत्रणा त्याचबरोबर पोलीस प्रशासन सज्ज झाले आपल्याला पाहायला मिळत आहे. Sachin Kadam, Saam T V, Raigad.